चला नमस्कार, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. तुम्ही ही साडी ओळखली असेलच, परवा मी नाही का घेतल्या 4000मध्ये 13 साड्या, त्यातली ही एक साडी आहे. तर बघा कशी वाटते, छान आहे ना? मला तर खूप छान वाटते आहे. आणि याच्यावरती सेम सेम ब्लाऊज आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आहे, अजून शिवला नाही. मग काल हे मी ब्लाउजेस विकत घेतले, रेडीमेड ब्लाउजेस 150 रुपयाला मिळाले. तर हा ब्लाऊज मी याच्यावरती घातलेला आहे. छान वाटतोय ना? मला तर मस्तच वाटतोय. तर आता मी आज तुम्हाला सांगणार आहे की थंडीमध्ये आपल्या त्वचेची काळजी मी कशी घेते, कशी घ्यायची वगैरे हे काय मी सांगणार नाही, प्रत्येकाने आपलं आपलं ठरवायचं, पण मी कशी घेते हे मी तुम्हाला सांगते. आधी बघा बरं, बांगड्या मस्त आहेत की नाही? परवा दिवाळी स्ट्रीट मार्केट स्वस्त आणि मस्त दाखवलेत मी या तुम्हाला. हे एक जुनं पुराणं मंगळसूत्र, पण हे याच्यावर इतके मोर सुंदर आहेत ना की मला ते काही टाकवत नाही, छान आहे. आणि कानातले घालायचे अजूनही. तर मी त्याआधी तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या त्वचेची काळजी कशी घेते. कोणीतरी म्हणतं मॅडम फटफट सांगत नाही, लवकर सांगत नाही. हो, नाही सांगत हं, मी निवांत सांगते, मला काही गडबड नसते आणि माझ्या मैत्रिणींना पण नसते. तर सगळ्यात आधी मी वापरणार आहे मेकअप बेस. तर हा आता साधारणतः थंडीत आठवड्यातनं 2 वेळा लावायचाच बरं का. आणि हा घट्ट होतो, त्यामुळे आडवीच ठेवायची ही बाटली. अशी ठेवली तर सगळं खाली जमा होतं, तर त्यामुळे अशी आडवीच बाटली ठेवायची. तर हे या पद्धतीने मी इथे लावत असते नेहमी. लावताना कधीही अशीच सुरुवात करायची, म्हणजे खूप छान बसतं. हे बघा, हे अशीच सुरुवात करायची अशी. तुम्ही म्हणाला तर आज असा वेळ घालवणार का तुम्ही? वेळ घालवणार नाही. मेकअप कसा करायचा पटकन बघा किती फरक पडतो बघा त्वचेमध्ये. आणि असे जर का सिमेंटचे थरच्या थर लावले, सिमेंटचे नाही बाबा मेकअपचे, तर ह्याच ह्याने लावायचं बरं का. मी लावते तसंच लावायचं. आधी इकडे लावून घ्यायचं, मग इथे लावायचं, म्हणजे बाकी काही लावायला लागत नाही. नाहीतर मेकअपमध्ये तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टी लावाव्या लागतात, मग बाकी काही लावावं लागत नाही. मग इथे लावायचं असं, म्हणजे छान दिसतं, बसतं पण खूप छान. आणि मग इकडे लावायचं, आणि थोडं कमी पडलं, मग कमी पडल्यावर आणि थोडं घ्यायचं. तर तुम्ही म्हणाल किती वेळ लावताय, नाही, हे किती फास्ट आपण करू शकतो मेकअप जाताना कुठंही, ते मी दाखवते. आणि हा एवढा मेकअप रोज काही करू नका, पण आठवड्यातनं 2 वेळा करा, म्हणजे चेहरा छान राहतो, चेहऱ्याचं ना पॉलिशिंग होतं.
फिनिशिंग, पॉलिशिंग नाही, फिनिशिंग होतं. हे बघा असं लावायचं आहे. आठवड्यातनं 2 वेळा बस. रोज जर का तुम्ही असा मेकअप केला ना तर मग त्वचा काळपट काळपट पडते. आणि तुम्ही विदाऊट मेकअप केलं तर कुणाच्याही लक्षात येतो की आज मेकअप केलेला नाही आहे, काळपट पडलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने करायचं, काही करावं लागत नाही. आणि हा मेकअप बेस हा 30 रुपयाची बाटली आहे फक्त, कुठेही मिळते दुकानामध्ये. तुम्हाला 200 रुपयाची 500 रुपयाची आणायची असेल तर आणा, हां, माझं काही म्हणणं नाही, मी 30 रुपयाची वापरते. ही सुद्धा 20 रुपयाची कॉम्पॅक्ट पावडर मी वापरते, 20 रुपयाला मिळते ही. स्ट्रीट मार्केट आत्ता दिवाळीत लागतं ना तेव्हा मी डझनचा बॉक्स घेऊन टाकते, वर्षभर जातं मला या पद्धतीने. 200 रुपयाला अख्खा बॉक्स मिळतो डझनचा, तर मी घेते तो. तुम्ही कोणतरी मला ब्रँडेड बिरँडेड सांगाल, मी काय वापरत नसते, पण तुम्ही वापरू शकता, कारण तरुण पोरी ब्रँडेडच वापरतात. त्यांना विदाऊट ब्रँडेड वापरलं की अपमान वाटतो. आम्हाला हे सूट होतं, आम्ही हे वापरतो, आम्हाला स्वस्त आणि मस्त आवडतो. तुम्ही वापरा. आम्ही स्वतः आयुष्यात कमावलेलं आहे पैसे, त्यामुळे कष्टाची किंमत आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही पैसे असे उधळत नाही. पैसे कोण उधळू शकतं माहिती आहे का? ज्या नवऱ्याच्या जीवावर जातात त्या पैसे उधळतात. वडील काय तुम्हाला जास्त पैसे देत नाहीत खर्च करायला, पण नवऱ्याचे पैसे तुम्ही बिनधास्त उधळत असता आणि त्यावेळेला हे असले सगळे उधळपट्टी करता. पण ठीक आहे, आम्हाला पैशाची किंमत आहे म्हणून आम्ही उधळपट्टी करत नाही. तर आता तुम्हाला माहिती झालं आहे की कसं झालं माहिती आहे का, आता वयोमानानुसार ना आमच्या ह्या भुवया इतक्या पातळ व्हायला लागल्या आहेत, काय सांगायचं तुम्हाला. तर अगदी बारीक का होईना अशी रेष ओढली तर बरे दिसतं, नाही तर काय भुवया आहेत का नाही असं दिसतं, सपाटच्या सपाट. आणि जास्त ओढायला गेलं जोरात प्रेस करून की भूतासारखं दिसतं ते, बास एवढंच. तर ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता जर बाहेर जायचं असेल तर हे 20 रुपयाचीच आहे हां बरं का, लिप ग्लॉसच. हा लावला की मग तुम्हाला बाहेर गेल्यावरती थंडीनं ओठ अजिबात फुटत नाहीत. तर आणि एक गोष्ट आता तुम्हाला सांगते, इतकं अंग खाचतं, इतकं अंग खाचतं किंवा चरे पडतात. हे बघा किती चरे पडतात ना, तर चरे पडतात यासाठी पेट्रोलियम जेली, व्हॅसलीन हे तुम्ही रात्री, आता मी आत्ता लावत नाही अजून, मला जे जेवण व्हायचं आहे, तर हे सगळं असं इथे इथे लावा असं.
पायाला पण लावा आणि पायात जर का भेगा पडल्या असतील तर भेगांना पण लावा, म्हणजे क्रॅक्स. तर हाताच्या पायाच्या जे क्रॅक्स आहेत, हातपाय फुटतात किंवा खूप खाजतात. कोणीतरी मला लिहिलं आहे मॅडम खूप खाजतं खूप खाजतं. तुम्हाला जर का एखादी कोल्ड क्रीम आणून लावायची असेल तर लावू शकता महागाची, माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण ही सुद्धा महागाचीच आहे बरं का, स्वस्तातलं नाही आहे. पेट्रोलियम जेली मिळतं होलसेलमध्ये, ती घेऊन या आणि संपूर्ण अंगभर रात्री आठवड्यातनं एकदा चोपडा. रोज काही चोपडायची गरज नाही, आठवड्यातनं एकदाच चोपडायचं, पण रात्री अंगभर चोपडायचं. त्याला म्हणायचं पेट्रोलियम जेली, व्हॅसलीन. आणि एक गोष्ट मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला इन्फेक्शन होऊ नये, सर्दी होऊ नये रात्री थंडीमध्ये, म्हणून मग हे व्हिक्स जे आहे हे नाकाला रात्री असं लावायचं. हे एक सांगितलं तुम्हाला, थंडीपासून बचाव. आणि हे बबली बबली गाम हे जे मिळतं तर हे रात्री झोपताना किंवा तुम्हाला आता गाडीवर जायचं आहे, टू व्हीलरवर बाहेर जायचं आहे संध्याकाळी, हां सकाळी वगैरे जायचं असेल तर हेच लावा, दुसरं काही लावू नका. संध्याकाळीसुद्धा अगदी खूप वाऱ्यात जायचं आहे तुम्हाला तर मग मात्र तुम्हाला हे बबली बबली गाम, गाडीतनं जायचं आहे, फोर व्हीलरमधनं जायचं आहे, टू व्हीलरवर जायचं आहे, वाऱ्यात जायचं आहे, तर त्यावेळेला हे लावायचं, ओठाला फक्त, बाकी कुठेही लावू नका, काही गरज नाही. तर अशा पद्धतीने मी माझ्या स्किनची काळजी घेत असते. आणि 15 दिवसातनं एकदा आंघोळीच्या आधी खोबरेल तेल चोपडा संपूर्ण अंगभर, म्हणजे मग पुढचे 8 दिवस तरी मस्त जातात. आणि मला ह्या पेट्रोलियम जेलीचा फार चांगला अनुभव आहे. पायाच्या भेगा भेगा तुम्हाला होतच नाहीत, म्हणजे नाहीच होतच नाहीत, तर त्यामुळे साधारणतः लावाच लावा. आले आले, हां आता पाणी आलेलं आहे तर मी आता बंद करते, कारण की आज 8वा दिवस आहे, तर आपला हा व्हिडिओ आता बंद. तर कसं वाटतंय बघा, छान वाटतंय ना ब्लाऊज बघा. आता पाणी आलेलं आहे तर काय आता असंच जायचं आणि पाणी भरायचं. दुसरी गोष्ट म्हणजे नाहीतरी ह्या साड्या नवीन जरी असल्या तरी मग कधी नेसणार नाही तर एवढ्या साड्या. तर आता दिवसभर हीच साडी ताबडायची. तुम्ही म्हणता तुम्ही साडी छान कॅरी करता वगैरे वगैरे, तर आवड आहे आणि जमतो. तर बघा आता एकदा हे बघा कसा आहे हा ब्लाऊज, मस्त वाटतंय ना ह्याच्यावर. ह्याच्यावर आणि 4 ब्लाऊज आहेत, पण आता राहू दे, आता हा व्हिडिओ बंद इथंच.